AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, मुंब्र्यात नागरिक रस्त्यावर. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना सोमवारी मुंब्रा येथे घडली होती. या घटनेचा निषेध करण्यासाठी नागरिक मंगळवारी रात्री आणि बुधवारी दुपारी पोलीस ठाण्याच्या आवारात जमले होते. संतप्त महिलांनी ठिय्या आंदोलन केल्याने काही काळ येथे वाहतूक कोंडी झाली होती. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपीने चिमुकलीला 6व्या मजल्यावरून इमारतीच्या डकमध्ये फेकून दिले होते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आसिफ अकबर मंसुरी वय 19 वर्ष याला काही तासातच अटक केली. या घटनेनंतर शहरात जन आक्रोश उफाळून आला आहे. आरोपीला फाशी देण्याची मागणी जमावाकडून करण्यात आली आहे. राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, मुंब्रा, ठाणे.
याच्यामध्ये आम्ही आज बुरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि DCPंनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातले सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत.